हाय, हॅलो, नमस्कार. Megha's khamang recipes and all fun या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला पनीर टिक्का मसाला कसा बनवायचा याची रेसिपी दाखवणार आहे. ही पनीर टिक्का मसाला करण्यासाठी अगदी सोपी आणि अगदी चविष्ट ही डिश आहे. हॉटेललाही मागे टाकणारी ही पनीर टिक्का मसाल्याची डिश आज आपण घरी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. हे पहा तुम्ही, आता सगळ्यात अगोदर मी इथे एक भांडं घेतलंय आणि यामध्ये अर्धा कप दही घालून घेतलेलं आहे. याचमध्ये मी 4 मोठे चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. दही फ्रेश आहे. आता बेसन आणि दही यांना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कसलीही गाठ राहायला नको, जेणेकरून गुठळी यामधली मोडून जाईल. आता यामध्ये 1 चमचाभर जिरे पावडर घातलेली आहे मी आणि 1 चमचाभर धण्याची पावडर घातलेली आहे. तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. आता यामध्ये 1 चमचाभर एवढं मी लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता यामध्येच मी अर्धा टेबलस्पून एवढी हळद घातलेली आहे. अर्धा टेबलस्पून गरम मसाला वापरलेला आहे आणि आता 4 मोठे चमचे इथं तेल गरम करून घेतलं होतं मी, ते गरम गरम तेल यामध्ये सोडून द्यायचं आहे. हे पहा, सगळं तेल टाकून घेते आणि पुन्हा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. हे पहा, याला एकजीव करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये कसलीच गुठळी राहिलेली नाही. आता यामध्ये आपल्याला पनीर क्यूब्स घेतलेले आहेत मी, पाव किलो वजनी प्रमाणात आहेत, तर हे टाकायचे. एक टोमॅटो चिरून घेतलेला घातलेला आहे, एक कांदा कापलेला आहे स्लायसेसमध्ये, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. एक शिमला मिरची कापून घेतलेली आहे, ती सुद्धा घालायची आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळं मिश्रण एकजीव होईल आणि आपण जो ग्रेव्ही बनवली होती ना दह्याची, तर ती या क्यूब्सला व्यवस्थित लागेल. आता अर्ध्या तासासाठी याला रेस्टिंग पिरियडवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि त्या अगोदर यावरती एका लिंबाचा रस मी घालणार आहे, ज्यामुळे चव खूप अप्रतिम येते. आणि अर्धा तास आता याला असंच रेस्टवरती ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर इथे तुम्ही पाहू शकता एक पॅन ठेवलाय आणि यामध्ये 4 मोठे चमचे मी तेल घातलेलं आहे. हे पहा तुम्ही, तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला जे मेल्ट केलेलं मिश्रण होतं पनीरचं ते टाकून द्यायचं आहे, जेणेकरून याला ना फ्राय होईल आणि पनीर खूप छान चव देतात फ्राय झाल्यानंतर. त्यामुळे ना आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. याला थोडंसं एक 5 मिनिटानंतर याला पलटवायचं आहे, म्हणजे पनीर मिक्स करायचं आहे. तुम्ही जर लगेच मिक्स करायला गेला तर पनीर क्यूब्स तुटू शकतात, त्यामुळे 5 मिनिटाच्या नंतर बघा पनीरचा रंगसुद्धा बदललेला आहे, छान असे ब्राऊन झालेले आहेत. आता गॅस बंद करूयात. आता दुसरीकडे फोडणीसाठी मी एक पॅन ठेवलाय, यामध्ये सुद्धा एक 5 ते 6 इथं जास्त तेल वापरायचे, मोठे चमचे तेल घातले आणि आलं लसूण पेस्ट 1 चमचाभर एवढी घातली आहे. आलं लसूण पेस्ट छान ब्राऊन झाली की आता आपल्याला यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदासुद्धा हलक्या ब्राऊन रंगावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. हे पहा, हलका ब्राऊन रंग कांद्याला आला की यामध्ये आता आपल्याला एका मोठ्या टोमॅटोची प्युरी घालायची आहे. हे पहा, टोमॅटोची प्युरी घालून पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा तुम्ही, छान मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. चवीनुसार मीठ घालते, 1 चमचाभर गरम पावडर घालते, गरम मसाला, धणे पावडर, जिरे पावडर आणि पुन्हा 1 चमचाभर एवढं लाल तिखट घालायचं आहे. अर्धा टेबलस्पून एवढी पुन्हा हळद वापरायची आहे आपल्याला आणि हे सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत. हे पहा, एकजीव मसाले झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. हे पहा, याला पुन्हा परतून घेते. पाण्याला छान उकळी आल्यानंतर हे पहा, एकजीव होईल ही ग्रेव्ही. आता यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण जे करून घेतलं होतं फ्राय आपल्याला पनीरचं, ते घालायचं आहे आणि पुन्हा याला मिक्स करायचं आहे. हे पहा, हलक्या हाताने मिक्स करा. आता यामध्ये ना रंग खूप छान भाजीला सुटायला लागलाय, तरीसुद्धा सुटेल आणखी 5 मिनिटांनी. आपल्याला आता असंच एक 5 मिनिटं याला शिजू द्यायचं आहे. हे पहा, 5 मिनिटानंतर आपलं पनीर इथे रेडी झालेलं आहे. यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. हे पहा, ग्रेव्हीसुद्धा छान झालेली आहे. मस्त अप्रतिम वास, सुगंध तर एवढा सुंदर येतोय. हे पहा तुम्ही, छान अशी भाजी आपली शिजलेली आहे. इथे आपलं पनीर आता तयार झालेलं आहे. सर्व करूयात. हे पहा, रंग खूप छान आलेला आहे. Megha's khamang recipes and all fun या यूट्यूब चॅनलला तुम्ही आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब या बटनासमोर जी बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा प्रेस करा. पुन्हा एकदा भेटूयात नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा.